भाजप पदाधिकारी मनपा अधिकाऱ्यांनी खाल्ला मलिदा, भूमिगत गटार योजनेचा बोजवारा, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आंदोलन. धुळे महानगरपालिकेचे झालेल्या भूमिगत गटारी विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जेसीबीवर चढून आणि खड्ड्यात उतरून उग्र आंदोलन करण्यात आले. यावेळेस भाजप पदाधिकारी आणि मनपा भ्रष्ट अधिकारी यांनी मलिदा खाल्ला असा घणाघात आरोप या ठिकाणी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी केला आहे. धुळे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे शरदचंद्र पवार गट यांनी हे आंदोलन केले. तर याबाबत अधिक माहिती अशी की धुळे शहरामध्ये मोठ्या गाजावाजा करून भाजपाने भूमिगत गटारींचे काम सुरू केले, परंतु सदर गटारींच्या कामांमुळे संपूर्ण शहरातील रस्ते खराब झाले. 130 कोटीच्या खर्चातून या योजनेतून फक्त मलिदा खाण्याचे काम भाजपाच्या पदाधिकारी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी केले. 5 वर्षापासून भूमिगत गटारीचे काम सुरू आहे, पण कोणत्याही कामाची प्रगती झालेली नाही. एक थेंब सुद्धा पाण्याचा निचरा भूमिगत गटारीमध्ये झालेला नाही. संपूर्ण योजना ही फेल ठरली असून फक्त पैसे खाण्यासाठी सदर ही योजना मंजूर करण्यात आली होती. देवपूर येथील SSPS college समोर गेल्या 4 वर्षापासून काम चालू आहे. 4 वर्षामध्ये फक्त 15 फूट काम पूर्ण केलेले आहे. सदर कामामुळे 4 वर्षापासून रस्ता बंद करण्यात आला असून रस्त्यामुळे ट्रॅफिक होऊन अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या कामामुळे रस्त्यावर आतापर्यंत जवळपास 3 ते 4 लोकांचे प्राण अपघातामध्ये गमावले गेले आहेत. तर भूमिगत गटारीचा कोणताही उपयोग धुळे शहरवासियांना झालेला नाही. उलट या भूमिगत गटारीमुळे शहराचे नुकसान झाले असून नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून धुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज तीव्र जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रणजितराजे भोसले, जोसेफ मलबारी, भोला वाघ, भिका नेरकर, राजेंद्र सोलंकी, नंदू येलमामे, राजू डोमाडे, डॉमिनिक मलबारी, रामेश्वर साबरे, राजू मशाल, अमित शेख, दत्तू पाटील, कैलास भाऊ, सोनू गुजर, राजेंद्र सोनवणे, ईश्वर जाधव, मंगलदास वाघ, जयश्री घेटे, आकाश बैसाने, बंटी वाघ, दीपक देसले, दीपक देवरे, हर्षल जैन, चेतना मोरे, शकिला बख्श, रवी पवार, अशोक गवडे, राजू चौधरी, सागर चौगुले, राजेंद्र चौधरी, प्रशांत बोरसे, गोरख शर्मा, उषा पाटील, संदीप पाटील, विकी दिवरे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
खाली उतरा म्हणे.
या महानगरपालिकेचं करायचं काय? या महानगरपालिकेचं करायचं काय? या भाजपाचं करायचं काय?
देश का नेता कैसा हो?
भूमिगत गटारीच्या नावाने धुळे शहर वासींचा खेळ सुरू केलेला आहे. 5 वर्षापासून काम चालू आहे, पण कुठलाही फायदा या भूमिगत गटारीचा धुळेकर जनतेला झालेला नाही. 130 कोटी रुपये खर्च करून फक्त मलिदा खाण्याचं काम भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहत आहेत की देवपूरमधला हा रस्ता जो आहे गेल्या 4 वर्षापासून बंद करण्यात आलेला आहे. 4 वर्षामध्ये फक्त जवळपास 30 ते 35 मीटरचं काम या ठिकाणी झालेलं आहे. रस्ता बंद असल्यामुळे, रस्ता खराब असल्यामुळे जवळपास वेळोवेळी ॲक्सिडेंट आणि अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या भागामध्ये वर्षभरात जवळपास 4 नागरिकांना आपला जीव गमावा लागला आहे. याला फक्त भाजपा आणि मनपा प्रशासन जबाबदार आहे. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे की जर लवकरात लवकर हे काम पूर्ण केलं नाही तर भाजपच्या पदाधिकारी आणि महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.